बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra news.
आर्ट्स अँड सायन्स कॉलेज आटपाडी मधील एनएसएस विभागाच्या वतीने स्वतंत्रपूर खुली वसाहत येथे वृक्षारोपण. आर्ट्स अँड सायन्स कॉलेज आटपाडी व स्वतंत्रपूर खुली वसाहत यांच्या संयुक्त विद्यमाने सोळा हजार झाडे लागवडीचा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी एनएसएस विभागाच्या सर्व स्वयंसेवक व स्वयंसेविकांनी वृक्ष लागवड केली. या वृक्ष लागवडीमध्ये चिंच, आवळा, बांबू, जांभूळ, शिसे आदी प्रकारची झाडे लावण्यात आली. यावेळी स्वतंत्रपूर खुल्या वसाहतीचे अधीक्षक माननीय श्री मधुकर चौधरी म्हेत्रे साहेब व कैदी बांधव, विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच आर्ट अँड सायन्स कॉलेजचे प्रभारी प्राचार्य बालाजी वाघमोडे, एनएसएस कार्यक्रम अधिकारी डॉक्टर भारती देशमुखे व सारिका घाडगे तसेच प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब कदम यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. Tej Maharashtra न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.
या ठिकाणी स्वतंत्रपूर खुली वसाहत आटपाडी येथे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आर्ट्स अँड सायन्स कॉलेज आटपाडी यांच्याकडून वृक्ष लागवड करण्यात आली. शासनाने आम्हाला टार्गेट दिलेलं होतं की सोळा हजार झाडे लावण्याचं. त्या दृष्टीने आतापर्यंत आम्ही आठ आठ हजार झाडं लावलेले आहेत. उर्वरित झाडं आपल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्या का कॉलेजकडून, एन एस एसकडून या ठिकाणी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. यावेळी प्राचार्य बालाजी वाघमोडे सर आणि कार्यक्रम अधिकारी N S S doctor Bharti Deshmukh, प्राध्यापिका सारिका घाडगे व काकासाहेब कदम साहेब आणि इतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आम्हाला हे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम केल्याबद्दल सहयोग केला, त्याबद्दल आम्ही हे स्वतंत्रपूर खुली वसाहत आटपाडी यांच्यातर्फे मी तुमचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
माझं नाव आर्ट अँड सायन्स कॉलेज आटपाडी. आज राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत आम्ही स्वतंत्रपूर इथे सोळा हजार वृक्षारोपण ला लावण्याचा सं लावले आहेत. आणि निसर्गाचे जे गरज आहे की वृक्ष असेल तर निदान आपण जसं जाताना जेवढी लाकडं लागतात निदान तेवढी तरी एका माणसानं झाडं लावली पाहिजेत असं मला वाटतं. आणि झाडं लावा आणि झाडं जगवा.
मी आर्ट्स व सायन्स कॉलेज आटपाडी येथे शिकते. मी एस वायमध्ये शिकते. आज आम्ही राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत स्वतंत्रपूर खुली वसाहत येथे दहा हजार वृक्षारोपण योजना करण्यासाठी आलेलो आहोत.